नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपले पिंपळगाव मार्केटचं ओपनिंग होतं. आज आपला पिंपळगाव डाळिंब मार्केटचं ओपनिंग झालं. आजच्या दिवशी जे आपले मालाचे भाव गेले, आपण त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, आज आपल्या मार्केटमध्ये सी वन व सी टू दहा रुपयापासून साठ रुपयेपर्यंत गेला. तुम्ही पाहू शकता, हा जो सी टू आहे तो बारा रुपयाने गेलेला आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये नॉर्मल फ्लेग आहे. त्यानंतर जो आपल्या मार्केटमध्ये सी वन गेला तो एक्कावन्न रुपयाने गेला. तुम्ही पाहू शकता, यामध्ये टिपका, त्यानंतर प्लेग, थ्रिप्स हे मटेरियल आहे. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये जो खरड्याच्या रास आहेत बी वन व बी टू, ते आज आपल्या मार्केटमध्ये पंचेचाळीस रुपयापासून नव्वद रुपयेपर्यंत गेले. तुम्ही पाहू शकता, जो बी टू आहे तो पासष्ट रुपयाने गेलेला आहे. त्यामध्ये सनबर्न असेल किंवा थ्रिप्स असेल, त्यामध्ये नॉर्मल टिपका असेल, त्यामध्ये थोडं ग्रीन मटेरियल असेल, हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये जो बी वन आहे, जो दोनशे ग्रॅम पासून जो पुढची रास येते ती रास गेलेली ऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मार्केटमध्ये पाच नंबरची जी रास आहे, जी तीस ग्रॅम पासून नव्वद ग्रॅम पर्यंत फ्रूटचं वजन येतं, त्यामध्ये ती रास आज आपल्या मार्केटमध्ये चाळीस, आता आपण ती रास पाहणार आहे, ती सदतीस रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, याची साईज वगैरे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये जी चार नंबरची रास आहे, ती चार नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये सत्तर रुपयापासून शंभर रुपयेपर्यंत गेली. आता जिथे आपण उभा आहे ती रास चार नंबरची आहे. तुम्ही पाहू शकता, सत्याहत्तर रुपयाने ती रास गेलेली आहे. त्यामध्ये तुम्ही फ्रूटची साईज पाहू शकता. हा मीडियम साईज माल आहे. त्यानंतर जी आपली तीन नंबरची रास आहे, तीन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये शंभर रुपये पासून एकशे चाळीस रुपये पर्यंत गेली. आता तुम्ही यामध्ये पाहू शकता, त्यामध्ये नॉर्मल थ्रिप्सचं पण मटेरियल आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, या टाईपचं मटेरियल आहे. ही रास एकशे तेवीस रुपयांनी किलो गेलेली आहे. तुम्ही याची साईज पाहू शकता. त्यानंतरची जी दोन नंबरची रास आहे, ती दोन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये एकशे चाळीस पासून एकशे ऐंशी रुपये पर्यंत गेली. आता जिथं उभा आहे ती रास आपली एकशे ऐंशी रुपये किलोने गेलेली आहे आणि तुम्ही याची साईज पाहू शकता. मालाला शायनिंग वगैरे एकदम मस्त आहे. त्यानंतर जी एक नंबरची रास आहे, एक नंबरची रास मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही दोनशे सत्तर रुपये पर्यंत गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये एकशे ऐंशी रुपयापासून ते हायेस्ट दोनशे सत्तर रुपये पर्यंत गेलेला आहे. तुम्ही याची साईज तुम्ही पाहू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती होती की जे आज आपण मार्केट पिंपळगाव बसवंतमध्ये आज जो शुभारंभ झाला त्या मार्केटमध्ये माल आणण्यासाठी व स्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच आमच्या हेल्पलाईन क्रमांकाला संपर्क साधा. अदरवाईज जे आमचे फ्रुटेक्सचे जे कर्मचारी आहेत, जे वेळोवेळी तुमच्या प्लॉटवर येतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी संपर्क साधा व स्लॉट बुकिंग करा. धन्यवाद.
सी टूची रास आहे, ती सी टूची रास तुम्ही पाहू शकता दहा रुपयांनी गेलेले आहे. त्यामध्ये तुम्ही मी तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये रॉटन मटेरियल, जो मेकॅनिकल डॅमेज असतील किंवा टिपका असेल ते तुम्ही पाहू शकता. हे जे मटेरियल आहे ते दहा रुपयांनी गेलेले आहे. आणि त्यानंतर जी जी सी टूची रास आहे तुम्ही पाहू शकता, हे तर सी टूची जी रास आहे ती त्रेपन्न रुपयांनी गेलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये टिपका, अदरवाईज जे थोडंफार पंक्चर मटेरियल आहे ते यामध्ये आहे. आज आपल्या मार्केटमध्ये सी वन व सी टू दहा रुपयापासून ते साठ रुपयेपर्यंत गेलेलं आहे. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये जे खरड्यामध्ये दोन राशी येतात, बी वन व बी टू. बी वन व बी टू आज आपल्या मार्केटमध्ये पंचेचाळीस रुपयापासून नव्वद रुपयेपर्यंत गेले. आता आपण इथे उभा आहे, ती जी बी टूची रास आहे ती बी टूची रास तीस ग्रॅमपासून दोनशे ग्रॅमपर्यंत येते. तुम्ही पाहू शकता ही बी टूची रास छप्पन रुपयाने गेलेली आहे, ज्यामध्ये ते जो आपला सनबर्न असेल, थ्रिप्स असेल किंवा थोडंफार हिरवं मटेरियल असेल ह्या राशीमध्ये येतं, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपली जी त्यानंतरची जी रास येते ती पाच नंबरची रास येते. पाच नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये पंचेचाळीस रुपयापासून सत्तर रुपयेपर्यंत गेली. तर जिथं आपण उभा आहे तुम्ही पाहू शकता ही रास पंचेचाळीस रुपयाने गेलेली आहे. ह्याची साईज पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जी चार नंबरची रास आहे, चार नंबरची रास जी आहे आज आपल्या मार्केटमध्ये सत्तर रुपयापासून शंभर रुपयेपर्यंत गेली. आता जिथं आपण उभा आहे ती रास गेलेले पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेले आहे. मी तुम्हाला ही मटेरियल दाखवतो, त्याची साईज पण तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. त्यानंतरची जी मित्रांनो येते आपली तीन नंबरची रास आहे. तीन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये शंभर रुपयापासून ते एकशे चाळीस रुपयेपर्यंत गेलेली. आता जिथे आपण उभा आहे तो पूर्ण शायनिंगचा माल आहे, तुम्ही पाहू शकता. हा माल आज आपल्या मार्केटमध्ये एकशे पंचवीस रुपये किलोने गेलेला आहे. हा ह्याची जी साईज आहे ती मीडियम साईज आहे, मी तुम्हाला साईज पण दाखवतो. त्यानंतरची जी आपली रास आहे ती दोन नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता. दोन नंबरची जी ही ही जी रास आहे ती दोन नंबरची रास आज दीडशे रुपयाने गेलेली आहे. त्यामध्ये आजची जी रास आहे आपली म्हणजे सरासरी राशीचे जर सांगायचं गेलं तर एकशे चाळीस पासून ते एकशे ऐंशी रुपयेपर्यंत ही रास गेलेली आहे. त्याच्यात तुम्हाला मी साईज दाखवतो.
पाहू शकता, जो आज आपल्या मार्केटमध्ये जो एक नंबरचा ग्रेड आहे तो एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे सत्तर रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता जिथं आपण उभा आहे तो दोनशे साठ रुपयाने माल गेलेला आहे आणि मी तुम्हाला हा माल दाखवतो, एकदम कलरचा माल आहे. त्यानंतर मी तुम्हाला याची साईज दाखवतो. आणि आज आपल्या मार्केटमध्ये जो जो फर्स्ट ग्रेड आहे तो दोनशे सत्तर रुपये हायेस्ट रेट गेलेला आहे. तरी शेतकरी मित्रांना माझी हीच विनंती आहे की आजच आपल्याला पिंपळगाव बसवंतमध्ये माल आणण्यासाठी आजच बुकिंग करा व बुकिंग करण्यासाठी आमचा हेल्पलाईन क्रमांक किंवा जे आमचे फ्रुटेक्सचे जे अधिकारी आहेत, जे तुमच्या प्लॉटवर येतात, तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी संपर्क साधा व आजच स्लॉट बुकिंग करा. धन्यवाद.